नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. जीवन जगत असताना सर्वत्र महागाई वाढत आहे. महागाईच्या नावाने ओरडारपट चालू आहे. पण प्रत्येकाने जर एका गोष्टीचा विचार केला तर एक लक्षात येईल, सर्व पदार्थाच्या किमती दिवसेंदिवस वाढत आहेत. एखाद्याची किंमत वाढली ती कमी झाली असं ऐकवत नाही. पण काडेपेटी आणि मीठ या दोन पदार्थाच्या किमती त्या प्रमाणात वाढलेल्या नाहीत. खरं म्हणजे काडेपेटीची किंमतसुद्धा फार वाढायला पाहिजे, कारण अग्नीशिवाय स्वयंपाक होऊ शकत नाही आणि अग्नी निर्माण करण्याचं काम काडेपेटी करते. मिठामुळं सर्व पदार्थाला चव येते. मिठाच्या किमती स्थिर आहेत, थोड्याफार वाढलेल्या आहेत. काडेपेटीची किंमत मात्र एक रुपयाच्या आसपास आहे. मिठाची किंमत चार पाच रुपये किलोपर्यंत आहे. सर्वसाधारण लोकांच्या लगेच लक्षात येणार नाही की काडेपेटीची किंमत का वाढलेली आहे, का वाढत नाही. जर विचार केला तर त्याला खरं तर फार किंमत आहे, पण त्याला किमतीच्या बाबतीत त्याला अजिबात किंमत येत नाही. आपण जीवन जगत असताना आपल्या समाजामध्ये, जातीमध्ये, खात्यामध्ये आणि नात्यामध्ये जी लोकं लावालाव्या करतात, ज्यांना दुसऱ्याचं चांगलं बघवत नाही, द्वेष मत्सर करतात, त्यांना खरोखरच काही किंमत नसते आणि ती लोकं जवळ आलेली सुद्धा लोकांना आवडत नाहीत. आणि त्यांचं कामच एक असतं की लावालाव्या करणं आणि आसुरी आनंद घेणं. जर एक विचार केला तर लक्षात येईल काडेपेटीला किंमत का नाही. मी एका ठिकाणी प्रवचनात ऐकले. अधूनमधून प्रवचन ऐकताना, सत्संग ऐकताना बरेच विचार सुचतात आणि सगळेच ते कीर्तन किंवा प्रवचन ऐकू शकत नाहीत, म्हणून माझ्या भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि करणार आहे. काडेपेटीला किंमत का नाही? तर आपण बोलता बोलता सुद्धा बऱ्याच वेळा म्हणतो, हा काडी लावतो, ते कुटुंब काडी लावणार आहे. काडी लावणं म्हणजे आग लावणं, म्हणजे आग निर्माण करणं. आणि काडी लावल्यामुळं अनेक संसारामध्ये, अनेक कुटुंबामध्ये, अनेक जातीमध्ये, अनेक धर्मामध्ये विनाकारण तेढ निर्माण होते. म्हणून त्या कीर्तनातसुद्धा चांगलं सांगितलं की काडीपेटीची किंमत का वाढत नाही, कारण काडीपेटी आग निर्माण करते हा खरा अर्थ आहे. पण काडी लावणं काडी लावणं म्हणजे आग निर्माण करणं, काडी लावणं म्हणजे चुगल्या लावणं, काडी लागणं लावणं म्हणजे मत्सर निर्माण करणं, काडी लावणं म्हणजे आग. हे असे प्रकार आपण समाजामध्ये बरेच पाहतो. त्यामुळं आग लावणाऱ्या माणसाला जशी किंमत नसते त्याप्रमाणे काडी पेटीला अजिबात किंमत नाही. समाजामध्ये असे अनेक प्रकारचे लोक आहेत, त्यांना आपण किंमत देत नाही. कुणीही व्यक्ती काडी लावणाऱ्या व्यक्तीला अजिबात किंमत देत नाही. जर आपल्याला किंमत प्राप्त करून घ्यायची असेल मनुष्य जन्मामध्ये तर धर्मासारखं वागा असं अध्यात्मात सांगितलं आहे, दासबोधात सांगितलं आहे, ज्ञानेश्वरीत सांगितलं आहे, भगवद्गीतेत सांगितलं आहे. अनेक ग्रंथामध्ये तुम्ही जीवन जगताना काय करायला पाहिजे हे सांगितलेलं आहे आणि सर्वात सोपं सांगितलं आहे, धर्मासारखं वागा. आणि धर्मासारखं वागणारी माणसं देवाला आवडतात. समाजामध्ये जातीमधल्या, नात्यामधल्या, खात्यामधल्या सगळ्या लोकांना जो आपलं कर्म अत्यंत प्रामाणिकपणे पूर्ण करतो ती माणसं देवालासुद्धा आवडतात आणि इतरांनासुद्धा आवडतात. थोडक्यात तुम्ही समाजामध्ये राहताना काडी लावण्याचा प्रयत्न करू नका. ज्याचं त्याला भरपूर आहे, जो तो आपल्या प्रारब्धानुसार भोगत असतो. काडी लावून तुमचं नाव बदनाम होईल, तुमचं प्रारब्ध वाईट होईल आणि तुम्हाला भोगावंच लागेल. काडीला किंमत नाही, ठीक आहे काडीपेटीला, पण तुम्हाला तर किंमत प्राप्त व्हायला पाहिजे. मनुष्य जीवनात येऊन जर तुमचं नाव तुम्ही बदनाम केलं तर तुम्हाला माफी नाही. भोग प्रारब्ध हे लक्षात ठेवा. प्रारब्ध म्हणजे भोग आणि तुम्हाला ते भोगूनच संपवावे लागतात. तुम्ही देवाचं करा, देणग्या द्या, अमुक करा, तमुक करा, पण जे तुमच्या नावावर टायपिंग झालेलं आहे, जिथं जिथं तुम्ही काड्या लावलेल्या आहेत त्याची नोंद झालेली आहे आणि ती आग लागलेली असते, ती काही दिवसांनी विझून जाते, पण तुमच्या नावावर आग लावल्याचं नोंद होती आणि त्यातून तुम्हाला माफी नाही. काडीच्या पेटीला किंमत नाही हे मान्य आहे, पण तुम्हाला तरी किंमत पाहिजे. जर समाजात जगताना तुम्ही तुम्हाला किंमत ठेवली नाही तर तुमची कुणीही किंमत करणार नाही, तुम्हाला वेळेला कुणीही मदतीला धावून येणार नाही, तुम्ही एकटे पडाल आणि सर्वात शेवटी तुमचा भोग तुम्हालाच भोगावा लागणार आहे. ते प्रवचन कीर्तन ऐकताना मला आनंद झाला, म्हणून म्हटलं हा एक चांगला विचार आहे की काडेपेटीची किंमत का वाढत नाही. बाकी गोष्टी वेगळ्या, पण ज्या काडेपेटीमुळं आग लावली जाते, थोडक्यात ज्या माणसामुळं समाजात कुटुंबात आग लावली जाते त्याला किंमत येत नाही, माणसाला किंमत नाही, तिथं तर त्या काडेपेटीला काय किंमत येणार आहे. परमेश्वराने आपल्याला फार चांगलं जीवन दिलं आहे. अनेक जन्मानंतर हा आपल्याला जन्म मिळालेला आहे, त्याला खरोखरच किंमत आहे आणि ती किंमत कशी ठेवायची, किंमत कशी वाढवायची हे ज्याचं त्याने ठरवावं. भांडण तंटा करून आपली किंमत कमी करून घेऊ नका. तुम्हाला किंमत प्राप्त करून घ्यायची असेल तर धर्मासारखं वागा. राशीचक्राचे शरद उपाध्याय सर बऱ्याच वेळा सांगतात, त्यांनीसुद्धा फार प्रबोधन केलं आहे, पण अनेकांनी ते विनोदाद्वारे वाया घालवलेलं आहे. परंतु त्यांची पुस्तकं वाचल्यावर सुद्धा जाणवतं की परमेश्वराला काय आवडतं, तर परमेश्वराला धर्मासारखं वागलेली माणसं आवडतात आणि आपल्या जीवनाला जे किंमत देतात आणि किंमत प्राप्त करून घेतात अशी माणसं देवाला आवडतात. तुम्ही देखील देवाला आवडावं अशी माझी विनंती आहे. त्याप्रमाणे जीवन जगताना तुम्ही तुमच्या जीवनामध्ये बदल करा. काडी लावणं, मत्सर करणं, द्वेष करणं यामुळं थोडाफार आसुरी आनंद होईल, पण तुमचं तुम्हालाच भोगावं लागेल, त्यातून तुमची सुटका नाही. मत्सर करून दुसऱ्याला आग लावून ते जळतील न जळतील, पण तुम्ही आतून जळत जाताल आणि ज्यावेळी तुम्ही आतून जास्तीत जास्त जळताल तेव्हा तुमच्या आरोग्याला धोका उत्पन्न होऊ शकतो आणि तो धोका कोणीही नाही नाहीसा करू शकत नाही, कारण जळणाऱ्याचं जळत जातं आणि ज्याचा त्रास त्याला होतो. तुम्ही सावध राहा, सावधान राहा अशी मी आपणास विनंती करतो. नमस्कार.